आज संपूर्ण इगतपुरी तालुक्यातील आशा गटप्रवर्तकांचा मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्व गटप्रवर्तकांनी पुढाकार घेऊन सर्व आशाताई एकत्र येऊन हा मेळावा आयटकचा या ठिकाणी झाला. या मेळाव्यामध्ये आशा गटप्रवर्तकांच्या समस्येच्या बाबत चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, आशाताईंना किमान वेतन, गटप्रवर्तकांना किमान वेतन 26,000 रुपये मिळावं, गटप्रवर्तकांना 26,000 रुपये किमान वेतन व प्रवास भत्ता हा वेगळा मिळावा. येणाऱ्या काळात ह्या सर्व प्रश्न घेऊन आपण लढणार आहोत आणि त्याचप्रमाणे सर्व आशा गटप्रवर्तकांना सेवानिवृत्त झाल्यावरती पेन्शन मिळावी या संदर्भातला सुद्धा चर्चा या ठिकाणी झाली. आशा गटप्रवर्तकांना येणाऱ्या अडचणीवरती विचार विनिमय करण्यात आला. त्याचप्रमाणे 2018 पासून आशा गटप्रवर्तकांना दिल्लीच्या केंद्र सरकारने 1 रुपया सुद्धा मोबदला वाढ केली नाही. त्यासाठी येणाऱ्या काळात दिल्लीमध्ये जाऊन मोठं आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र आणि देशातील आशा गटप्रवर्तक राष्ट्रीय फेडरेशनची बैठक 2 आणि 3 तारखेला डिसेंबरला दिल्लीमध्ये होते आहे. त्या ठिकाणी आरोग्य मंत्र्यांच्या सोबत चर्चा सुद्धा करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण देशातील आयटक संलग्न असलेल्या आशा गटप्रवर्तकांचा राष्ट्रीय फेडरेशनचा भव्य असा मोर्चा फेब्रुवारी महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पावरती काढण्यात येणार आहे आणि त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तकांनी दिल्लीच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन या मेळाव्याच्या निमित्तानं आयटकच्या वतीने करत आहोत. आजचा मेळावा यशस्वी केल्याबद्दल सर्व आशा आणि गटप्रवर्तकांचं इगतपुरी तालुक्यातील यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. आशा गटप्रवर्तक एकजुटीचा, आशा गटप्रवर्तक एकजुटीचा, आशा गटप्रवर्तकांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. आशा गटप्रवर्तकांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. आशा गटप्रवर्तकांना पेन्शन मिळालीच पाहिजे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना मिळालाच पाहिजे. गटप्रवर्तकांचं नाव सुपरवायझर झालंच पाहिजे.